नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत नाशिकमधील गोदावरीच्या पवित्र तीरावर वसलेल्या नवसाला पावणाऱ्या, नाशिककरांच्या मनात श्रद्धेचं स्थान असलेल्या नवश्या गणपती मंदिराला. हे मंदिर पेशवेकालीन आहे. सन सतराशे चौऱ्याहत्तर मध्ये राघोबा दादा आणि त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली असे म्हणतात. आनंदीबाईंनी नवस केला होता आणि तो नवस पूर्ण होताच या पवित्र गणेश मूर्तीचं मंदिर उभारण्यात आलं. तेव्हापासून या गणपतीला नवश्या गणपती म्हणून ओळखलं जातं. सभामंडपात अष्टविनायक मूर्ती, पारंपरिक पद्धतीचं शिखर आणि विशेष म्हणजे नवस फळल्यावर बांधलेल्या घंटांची एक खास परंपरा इथे आजही पाहायला मिळते. नवश्या गणपती नवसाला पावतो असा हजारो भाविकांचा अनुभव आहे. म्हणून प्रत्येक मंगळवारी आणि गणेश चतुर्थीला इथे मोठी भक्तगणांची गर्दी असते. हे मंदिर नाशिकच्या गंगापूर रोडवरील आनंदवली भागात गोदावरीच्या काठावर वसलेले आहे. मंदिर पूर्वाभिमुख असून मूर्ती अतिशय सुंदर आणि प्रसन्न करणारी आहे. इतिहास, श्रद्धा आणि भक्तीने नटलेले हे मंदिर म्हणजे नाशिकच्या सांस्कृतिक वारसाचं अनमोल रत्न आहे. तुम्ही नाशिकला भेट दिल्यास नवश्या गणपतीचं दर्शन घेणं विसरू नका. इथपर्यंत आले म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला आहे, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.